रोमन गर्णिकेचा राजा, तुमच्यामुळे हे आमची बैल उजेडात आली. 40 वर्ष गाड्या पळवल्या तरी गुलाल गावला नाही, 40-45 वर्षांनी गुलाल गावला.
हा.
त्या इसार देऊन हे कोण घेणार आहे, गुलालातले पैसे गुलालाच घालवणार. आणि जरा ते माग आपली पनवती लागल्यामुळं एक 2-3 महिने आपलं फेल गेले.
जी पब्लिकचं जे भिताड असतं ते सर्वसामान्यच असतं.
सामान्यच असतं. मग कडेच.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
रोमनचं काय चाललंय?
रोमनचं काय आता खरसुंडीच्या बाजारला रोमन आणलाय हा. उद्या रोमनचा अड्डा आहे इथं. एक नंबर शहरात मोठा अड्डा घेतलाय. तर ते खरसुंडीकर म्हणले आम्हाला इथं बैल पाहिजे अड्ड्याला. बरं बाबा म्हणलं पाहिजे. मग 3 दिवस झाले मी मुक्कामला बैल आणि मी इथंच आहे खरसुंडीत. हो. सुरत भैया खरसुंडीकर आहे. सुरत शेठ, नितीन भोसले, असे आपले दोघं ते हे आपली दोस्ती असल्यामुळं आपला मी त्यांना बैल म्हणलं बाबा मी 4 दिवस मुक्कामला इथं राहतो, बैल आणि मी मला आपलं सांभाळा. म्हणले ठीक आहे.
नाही पण रोमन आता कसं म्हणजे कसं त्या काय गणतंय कुठं नेमकं रोमनचं?
गणतंय कसं म्हणजे आता काय होतंय, प्रत्येक फडाव गेलं बैल आपला कडनच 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 गाडी टाकते ती. आमचं म्हणायचं नशीब. त्यामुळे आता आम्हाला प्रत्येक अड्ड्यात अड्ड्यात गेलं की म्हणलं आम्हाला कड येते. त्यामुळे मग आम्ही आता पुसेगाव एवढं महाराष्ट्र केसरी मैदान आम्ही कडनच की म्हणजे फायनल केला कडनच.
गटाला कडनच. बर बर, जिथं जाईल तिथं तुम्ही आता कडनच पाहताय का?
कडनच.
म्हणजे प्रत्येक अड्ड्यात तुम्ही गट कडन काढताय.
गट कडन, सेमी कडन, फायनल बी कडन.
फायनल जरी नशिबान राहिले तरी कडन लागते.
कड कड आणि कड आम्ही आपले म्हणजे माझं कसं आहे, जवळजवळ 50-60 माझी बैल गेली असेल पहिल्यापासून, त्या 45 वर्ष गाड्या पळावतोय मी. तर मी अशी शिकवण देताना देतो की कड बघा बैल कडनच पळाय पाहिजे आपला.
हा.
मग माझ्याकडे पहिली जोडी होती काळा बैल तांबडा बैल हुकमी एक. मला कडनं पुकारलं की काय माझा एक नंबर ठेवला, एक नंबर माझाच. त्यांनी कितीही पळू द्या आणि कसंही पळू द्या, पण आपली बैल एक नंबर करणार म्हणजे करणारच बैल आपली.
आता रोमन दोन्ही खाली पळायला लागला, डावीपेक्षा उजवीन जास्त पळा पुसेगावला.
आता आता पुसेगावात आम्ही डावीन टाकला, काय होईल ते होईल म्हणलं पोरानं भिवू नका, बाहेर झालं ना तर सरळ येईल, होईल ते होईल. पण त्यानं हुकमी अक्क सगळं मारलं कडनच.
बर.
मग त्यामुळं आम्ही फायनलला राहिलो, आम्हाला 3 नंबर दिला कडनच. मग तिथनं आम्ही आता आता प्रत्येक वेळेला कडनच घालणार, आता त्याला आम्ही उजवीनं घालणारच नाही, आता डावीनच फिट करतो बैल आम्ही आता, असं आहे आमचं.
बर दादा, म्हणजे कंटिन्यू तुम्ही कडने पळायला फायदा काय होतो दादा हो?
कडनं पळाल्याचा कसा फायदा होतो म्हणजे आपली बैल एक नंबरला म्हणायचं, तुम्ही आतनं पळाल, मी एक नंबर केला, कसा गेला आतनं पळ, पण कडनं जर एक नंबर केला तर आता आपण पुसेगावला कडनं पळून एक नंबर केला, महाराष्ट्रात अख्ख्या महाराष्ट्रात काढलो तो व्हिडिओवर. आणि आता व्हिडिओ टाकल्यामुळे तुम्ही घरी बसून सगळं.
दादा व्हिडिओचा काय फायदा होतोय का आमच्या?
बघताय. आता तुमचा व्हिडिओ एक नंबर, तुम्ही आता ह्यो रोमन आणि घरणिकेचा राजा, तुमच्यामुळे हे आमची बैल उजेडात आली तुमच्यामुळं.
रोमन आपण पहिल्यांदा दाखवायला लागला दादा.
हो, पहिल्या जूट मुलाखत तुम्ही आमची पहिली घेतली, तिथनं मग पहिली मुलाखत जी चालू झाली आपली, ते आपण जाईल तिथं मुलाखत वाली. आता देखील इथं पुसेगाव ह्याच्यात खरसुंडीत बी मुलाखत वाली होती एक, मगाशी आमचं जोडीदार होतं कुठलं तरी आलं, मला हुडके काढली मुलाखत, परत तुम्ही आला, मग आपण म्हणलं आता
दादा मुलाखतीचा फायदा होतोय का नक्की? म्हणजे कसं पायऱ्या बिऱ्याला कसं?
फायदा होतोय म्हणजे कसे होतंय, आपण आता वस्तू पाळल्या, पाळल्यानंतर आपण आता अख्ख्या मोबाईल महाराष्ट्रात दिसतोय या.
लोकांपर्यंत पुसती वस्तू पळती म्हणून.
हो, मग आता पुसेगावचं व्हिडिओ टीव्ही धावलं, टीव्ही आम्ही दिसलो, मग म्हणजे बैल आहे का नाही फिट आपला, असं आहे ना.
दादा पुसेगाव मध्ये तुम्ही रडला कशा पाय, काय वाईट वाटलं कसं नाही, काय विषय झाला म्हणजे किती भरून आलं तुम्हाला?
<laughs>
एवढे माणसं होती सगळी, आम्ही होतो तिथं, तुम्हाला रडू झालं, काय विषय का दादा ते?
अहो, 40 वर्ष गाड्या पळवल्या तरी गुलाल गावला नाही, 40-45 वर्षांनी गुलाल गावला.
हा हा आणि
त्या 25 बैल कामात गेली असतील माझी,
हा
या 26व्या बैलानं गुलाल दिला मला रोमन.
रोमन रोमन नाही विसरू शकत तुम्ही.
नाही.
द्या म्हणजे जरी निकाल जरी चुकीचा जरी झाला तरी भेटला देवान तुम्हाला.
झाला तरी परत त्यांनी निकाल आम्हाला दिला, बोलवून घेतलं फोनवरनं, परत ढाल दिली, 51,000 रुपये दिले. आणि ती माझं पाकिट अजून आहे, बक्षीस दिलेलं पाकिट ही सेवागिरी महाराजाचं पाकिट आहे, अजून ठेवलंय.
अजून ठेवले.
आणि याच्यात 1000 रुपये येतं, हे 1000 रुपयाचा आता कोंड त्या इसार देऊन ह्याचं कोंड घेणार आहे, गुलालातले पैसे गुलालाच घालवणार,
हा म्हणजे मित्रांनो
पैसे गुलालाच देणार मी,
दादानं देवाचे पैसे जे आहेत त्यात 1000 रुपये ठेवलं, एवढं म्हणजे दादाचं प्रेम आहे. म्हणजे एक द्या सेवागिरीचा आशीर्वाद तुमच्या, त्या 1000 रुपये
आशीर्वाद. हे आता वस्तू घेणार तर घेताना त्याच्यात हा त्याच्यात त्या रकमेत टाकणार मी 1000 रुपये, दोन खोंड घेणार, दोन्हीला 500-500 रुपये टाकणार मी.
1000 रुपये टाकणार त्यात. हा देवाचा आशीर्वाद.
हो, देवाचा आशीर्वाद.
नाही दादा तुमची वस्तू पण खट आणि तुमचं म्हणजे भोळेपणा, आणि देवाला पण ती हे वाटलं असेल की बाबा आपण काय एक नंबर
<laughs> हो
एवढं कडन गाडी पळून सुद्धा दादा.
हो, नाही आपलं शिकवण कशी असते, कडक असते हो. मी खाताना पिताना बरं का लाड करतो, पण जो खांद्यावर ठेवलं लाड नाही करीत. परत बैल मोठा झाला, मोठा झाला की बैल आपल्याला आवरत नाही.
माया.
आपली ताकद किती बैल.
सवय लावायची, मास्तरचं काम आहे सवय लावणं.
हा, मग बैला ताकद आपण त्याच्या ताकदीला आता आम्ही रोमनला पुरणार नाही का शिकवायला?
नाही नाही.
आता बैल मारायला लागलाय.
मारतोय रोमन, हो.
कुणावर बी आता पळून येतोय. मला आतापर्यंत भेट होता एकट्याला. आता त्या दिवशी खरसुंडीत मारला, माझ्या पूर्ण अंगावर आला.
रोमन तरी पण दादा अंधारात का थांबतोय, म्हणजे एवढं करून,
अंधारात कसं होतंय, आपल्याला पैर गणतात. आणि जरा ते माग आपली पनवती लागल्यामुळं एक 2-3 महिने आपलं फेल गेलं. त्यामुळं आम्हाला म्हणले तुम्ही जागा बदली करा. म्हणून आता जागा मी तिकडं टोल नाक्यावर बैल महिना टाकलाय. आता अजून त्यातलं 15 दिवस माझं राहिले, तर 15 दिवस गेलं की आणणार इकडं.
दादा एक आता आपण सिद्धनाथाच्या नगरीत आहे आणि पुसेगावच्या ह्यांचा पण आशीर्वाद आहे तुम्हाला एक सेवागिरी महाराजांचा.
हा. महाराजाचा.
सिद्धनाथाच्या नगरीत आहे आपण.
हो.
रुस्तम हिंद केसरीला
हा.
गाडीनं काहीतरी करावं रोमन असा आशीर्वाद मागून जा वाटतंय का आता रुस्तम हिंद केसरीला रोमन आपला गेल्या वर्षी केलं तेवढं तरी करावं त्यानं?
करील, पर कसं होतं माहिती आहे तुम्हाला, त्या त्या पट्टीतला पायरा भेटायला पाहिजे ना आपल्या रोमन. आता जे आता मी 4-5 बैल टाकली, 4-5 बैलाला देखील वाढतोय बैल. बरं, आता तुमचा बैल घातला, तुमच्या तोंडावर आम्ही म्हणणं आमचा बैल वाढतोय, तुम्हाला अपमान वाटतोय बैल. काय वाटतंय? खालीपणा वाटतोय. म्हणून मग आम्हाला असं बोला येत नाही डायरेक्ट की बैल आपला असा आहे ना आपला तसा आहे, म्हणजे हो म्हणायला लागते आपल्याला. तुमचा बैल आमचा बैल आहे, माझा बैल म्हणून चालेल का?
दादा, तुमचाच बैल जर मोठ्या माणसापाशी कुणापाशी असता तर काय वाटतं तुम्हाला, आता गुलालात कंटिन्यू राहिला असता?
कंटिन्यू म्हणजे कायम राहिला असता की बैल.
काय आपलं नडतंय पण मोठ्या पैशी बैलाला पैर बिर टाच.
त्यात आम्हाला बी तसं पैरं होतंय की, पर आमचं मध्ये 2 महिने गेले का बाद झाले. बाद झाल्यामुळे आम्ही मग फेल गेलो. आता लागलाय सुराला. आता काय काळजी नाही. आणि आपले कसं काय आहे, आपलं जोडीदार जे आहेत करसुंडीकर, ही ही बैलवाली, या भागात आम्ही खेळायला आलो, आम्हाला साथ देते ती. आता हे आमचं पाहुणं का कोण, पर आपले एक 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 प्रेम बसल्यामुळं आम्हाला ही साथ देते ह्या भागात आले की बाबा या चहा पाणी घ्या, जेवायला काय, म्हणजे आपण आता आपलं आमचं गाव 100 किलोमीटर, आम्ही आलोय कुठे इथं, कोण आहे आमच्या इकडे? पण असं एक आमचं जे जे मानलेलं जोडीदार आहे इथं, ते आपलं साथ देतात आम्हाला. असं आहे. मग त्यासाठी आम्ही इकडं आपलं फिरतो. आता इकडचा आता हे खेळायचं म्हणलं तरी आम्ही ह्यांच्या इकडे येणारच. आता आम्हाला कसं होतंय, गट कडनं, शिमी कडनं, फायनलला बी कडनं. पण आमचं रोमनचं आणि आमचं कसं आहे, बैल आपला फिट असल्यामुळं आम्ही नशीबच आमचं खोटं म्हणायचं.
नशीब.
प्रत्येक वेळेनं कडनच आम्ही येतो या. बरं, आम्ही मी बी भेट नाही आणि बैल बी भेट नाही. कडन आलं तरी चल येऊ दे म्हणतो. आपल्या बैलाची खात्री आहे आपल्याला की आपला बैल कडन चालतो.
पण कुठं तर असं वाईट वाटतं का आपल्याला याला मधनं कधी लागना गाडी?
नाही, तसं काय नसतं. म्हणजे कसं चिठ्ठ्या निघते त्या चिठ्ठ्या टाकल्यामुळे चिठ्ठी उचलली, भरणीतनं चिठ्ठी काढली की निघल ती निघल.
नशीब नशीब खोटं.
नशिबाव खोडा आपला खेळ असतो.
चांगल्या चांगल्या गाड्या नशिबावून कडेला निघते त्या, काय काय कशा निघते त्या. त्यामुळे आपलं बी म्हणा अशी म्हणायचं, पण बैल आपली फिट कडनं बिडनं मधनं.
दादा एक महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही बघा कधी पण गरीबाची किंवा सर्वसामान्याची बैल कडन पळती ती पळू द्या, पण ते जी पब्लिकचं जी भिताड असतं ते सर्वसामान्यच असतं.
हा हा, सामान्यच असतं. मग कडेचं बेताडच पाहिजे आपल्याला.
हा रोमन मुंबईला पळवणार का दादा एकदाशी?
हा, मुंबईला नाही गेलो, पुण्याला गेलो. पुण्याला मग 5-6
बिनजोडला कधी रोमनला आता पब्लिक एवढं पब्लिकला पळतोय किंवा
नाही मागित होती की आता बेंजोडला आता 15 ऑगस्टला या 26 जानेवारीला.
26 जानेवारीला. हा
पण म्हणलं बाबा नाही देत मी इकडे खरसुंडी, आमच्या जोडीदारने मला बोलावलंय, मी त्यांनीच मला कोंड दिले, मी बाबा बाजारात राहणार आहे, मी 4 दिवस मुक्काम आहे.
हा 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 दादा बाजारात राहिला तर फायदा काय होतो?
बाजारात राहायला म्हणजे फायदा आपलं काय, आपलं इकडे तिकडे खोंडा, आता आपल्याला वासरं 2 भरायचे ती.
हम्म
आपला बैल बी बाजारात तिथं घरी बांधला त्यांच्या, हे बी ह्यांचा आता रोमन घेतलेल्यांच्या घरी आलो.
हम्म
घर मी तर हे घर कशाला बघितले, आपल्या यांच्या आलो घरी, चापानी आपला आता घ्यायचा जायचं आपलं.
हम्म गडी रोमन गजच आहे म्हणजे रोमन पण असाच होता म्हणजे माणसाला जवळ जाणार.
हा, रोमन गत सेम आहे. हा, माणसाला जवळ. मग आता तुम्ही ती पोरं बघितले का फिरत होती, 4 पोरं संगीत खुर्ची पोरं खेळत होती रोमन पशी, मारित होतं का रोमनला?
हम्म हा नाही ना, मधनं मधनं आतनं जात होती पोरं, आता खेळत नाही ती, आता खेळू शकत नाही.
हा हो, संगीत खुर्ची पोरं खेळत होती. आता वय खेळून आता तो चौसा झाला, आता नाही हात लावून देत कोणाला.
दादा काय वाटतंय करेल का रुस्तम हिंद केसरीला एक नंबर?
करील काम करील म्हणजे कसं आहे, आता पायरा झाला आपला ठीक झाला, एक नंबर बैल मिळाला, करणार त्यांना आपल्याला गुलालाचं बिन हे पाहिजे ना, असं म्हणजे तो दिवस बी चांगला पाहिजे आपल्याला, असं होतंय ना.
हम्म हम्म घरणिकीचं राजाचं काय सांगचाल राजाबद्दल? राजा हिंद केसरी झाला.
राजा हिंद केसरी झाला पुसेगावचा, चांगला झाला.
हम्म.
आता राजा बीजा आम्ही 2 वेळा पळावले की राजाबरोबर खेळ.